येत्या तेवीस मार्चला शहीद दिनी म्हणजे <clears throat> आम्ही मुता चौकातून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत ज्येष्ठ नागरिकांचा पदयात्रेचा कार्यक्रम आहे आणि ह्या पदयात्रेत कसली घोषणा होणार नाही. अत्यंत शिस्तीने आम्ही रस्त्याच्या डाव्या बाजूने चालणार आहोत, महात्मा गांधीच्या पुतळ्यापर्यंत जाणार आहोत. तिथून वापस येऊन आम्ही निवेदन आमच्या वतीनं सरकारला देणार आहोत. सरकारला एक महिन्यापूर्वी आम्ही नोटीस दिलेली होती की आम्ही असं असं करतोय, आमचं जर हे जर झालं तर बरं, ह्या अधिवेशनात आमचा काहीतरी निर्णय लावावा. मागच्या अधिवेशनातही काही निर्णय लावला नाही. ह्यावेळेसही शासनाने फारसं मनावर घेतलेलं दिसत नाही. कुठे ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नाबद्दल चर्चा नाही किंवा कुठला ठराव नाही किंवा कुठलीच मोठी त्यांनी तरतूद केलेली नाही. म्हणजेच काय की एक आमचं म्हणणं होतं की ज्येष्ठाला त्यांनी काहीतरी मानधन द्यावं, अन्यथा मरायला परवानगी द्यावी. पण मानधनही दिले नाही आणि परवानगी लेखी किंवा तोंडी असं काही कळलं नाही. याचा अर्थच असा आहे की ज्येष्ठांनी आता मरावं, मरायला ही परवानगी दिलेलीच आहे, मूक परवानगी आम्ही असं त्याला समजतो. आणि म्हणून येत्या तेवीस तारखेला आम्ही आता जवळपास पंधरा ते वीस हजार ज्येष्ठ नागरिक, गरजवंत गरीब ज्येष्ठ नागरिक उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहोत. त्याच्यामध्ये असल्या उन्हामध्ये बसणार आहोत, वय झालेला असणार आहे आणि याच्यामध्ये कुणाच्याही जीवाला दगाफटका होऊ शकतो. आणि त्यामुळं नांदेड जिल्ह्याचं नाव सगळ्या देशामध्ये होण्याची शक्यता आहे, बदनामी होण्याची शक्यता आहे. अजूनही वेळ गेलेला नाही, सेशन चालू आहे. त्या शासनाला आमची अशी नम्र विनंती आहे की शासनाने त्वरित ज्येष्ठ नागरिकाबद्दल निर्णय घ्यावा आणि त्यांना गरजवंताला, जे गरीब गरजवंत शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता, दिव्यांग लोक, निराधार या ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी मानधन द्यावं. आमच्यासारख्या श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, वकील, मास्तर किंवा प्राध्यापकाला किंवा एखाद्या कुठल्याही व्यावसायिकाला सव्वाशे वर्ष जगला तरी त्याला काही देऊ नये, पण या गरिबाला द्यावं अशी आमची रास्त मागणी आहे. जिवंत राहण्यासाठी आम्हाला मानधन द्या, अन्यथा आम्हाला मरणाची परवानगी द्या. पण शासनानं दोन्हीही केलेलं नाही. याचाच अर्थ असा आम्ही समजतो की त्यांनी आम्हाला मूक संमती दिलेली आहे. आणि याच्यामध्ये जर कोणी ज्येष्ठ नागरिक वारले, मेले उन्हामध्ये, तर याची पूर्ण जबाबदारी शासनावर राहणार आहे. कारण त्या दिवशी नांदेडला कर्मधर्म संयोगाने अजितदादा पवार येत आहेत. ते मावळे गोळा करीत निघालेले आहेत. पण मावळे असे गोळा करीत असणार राहण्यापेक्षा पंधरा ते वीस हजार घरचे कर करते म्हातारे जे साठ वर्षापेक्षा जास्त वयाचे आहेत, आम्ही एकत्र आलेलो आहोत, त्यांनी आमच्याकडे यावं आणि आमची मनधरणी करावी, आम्हाला समजावून सांगावं, आमच्या हाल अपेष्टा बघाव्यात आणि काहीही असो त्यांनी निर्णय घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो आणि आव्हानही करतो की जाता जाता दोन मिनिटं आमच्याकडे येऊन जावं, अन्यथा संपूर्ण जबाबदारी ही शासनाची राहणार आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय ज्येष्ठ नागरिक.